तारीख तीस सप्टेंबर दोन हजार बावीस. ठिकाण पश्चिम आफ्रिकेतला एक अत्यंत गरीब देश, नाव बुर्किना फासो. त्या दिवशी या देशाच्या राजधानीत प्रचंड धावपळीचं वातावरण होतं. सगळीकडे फक्त गोळ्यांचे आवाज ऐकू येत होते. याला कारण होतं देशात झालेला सत्ताबदल. हा सत्ताबदल सैन्यातल्या एका जवानानं केला होता. फक्त नऊ महिन्यांच्या काळात देशात झालेला हा दुसरा सत्ताबदल होता. हा सत्ताबदल करणारा जवान बुर्किना फासोच्या मिलिटरीचा लीडर होता. त्यावेळी त्याचं वय होतं फक्त चौतीस वर्ष, पण त्यानं जे काम केलं होतं ते कोणत्याही चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. त्या दिवशी या तरुणानं कित्येक वर्षापासून सुरू असलेल्या अत्याचाराविरोधात आवाज उठवला होता. ही घटना आफ्रिकेतल्या या गरीब देशाचं भविष्य बदलणारी ठरली. त्या दिवसापासून या तरुणाकडे आफ्रिकेचा तारणहार म्हणून पाहिलं जात आहे. या तरुणामुळे हिंसाचार, गरिबी आणि उपासमारीनं त्रस्त असलेल्या या देशातल्या लोकांना नवं स्वप्न पाहण्याची ताकद मिळाली आहे. ही स्टोरी या मिलिटरी लीडरची आहे, आफ्रिकेतल्या सगळ्यात शक्तिशाली माणसाची आहे. ही स्टोरी कॅप्टन इब्राहिम ट्राओरेची आहे. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. आफ्रिका म्हटलं की डोळ्यासमोर येते ती गरिबी, उपासमारीनं त्रस्त लोक आणि सततचा हिंसाचार. बुर्किना फासो हा देशही यापेक्षा वेगळा नाही. या देशाला समुद्रकिनारा नाही, चारही बाजूनं लँडलॉक असल्यामुळं समुद्रमार्गे व्यापाराचाही स्कोप नाही. यामुळेच हा जगातल्या सगळ्यात मागास आणि अविकसित देशांपैकी एक आहे. या देशात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली इब्राहिम ट्राओरेचा जन्म झाला. लहानपणी इब्राहिम शांत पण टॅलेंटेड मुलगा म्हणून ओळखला जात होता. तो दोन हजार नऊ साली बुर्किना फासोच्या सैन्यात सामील झाला. लीडर म्हणून पुढे येऊ लागला. अगदी कमी काळात त्यानं सैन्यात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. ट्राओरे दोन हजार वीसमध्ये सैन्यात कॅप्टन बनला, पण तो काळ प्रचंड हिंसाचाराचा होता. बुर्किना फासोमध्ये त्यावेळी सगळीकडे हिंसक वातावरण होतं. देशाचे तत्कालीन राष्ट्रपती रोच मार्क ख्रिश्चन काबोरे या हिंसाचारावर नियंत्रण मिळवण्यात अपयशी ठरत होते. त्यामुळे शेवटी सैन्याने यात हस्तक्षेप केला. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये कर्नल दामिबा यांनी बुर्किना फासोमध्ये सैनिकी बंड केलं आणि सत्ता आपल्या ताब्यात घेतली. आता देशात शांतता प्रस्थापित होईल असं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात तसं घडलं नाही. कर्नल दामिबा सुद्धा देशाची बिघडत चाललेली अवस्था सांभाळू शकले नाहीत. इथंच एंट्री झाली इब्राहिम ट्राओरेची. कर्नल दामिबा देशाची स्थिती सांभाळू शकत नाहीयेत हे पाहून इब्राहिम ट्राओरेनं त्याच वर्षी दुसरं लष्करी बंड केलं. त्यानं सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये दामिबा यांच्या विरुद्ध उठाव केला आणि बुर्किना फासोची सत्ता आपल्या ताब्यात घेतली. काही आठवड्यांनी ट्राओरेनं एक स्टेटमेंट केलं, ज्यात तो म्हणाला, मी आता बुर्किना फासोचा नवा अध्यक्ष असेल. वयाच्या फक्त चौतीसाव्या वर्षी Ibrahim Traore जगातला दुसरा सगळ्यात तरुण राष्ट्राध्यक्ष बनला. आता ट्राओरेला देशाची सत्ता तर मिळाली होती, पण त्याच्यासमोरचं आव्हान अजूनही संपलं नव्हतं. बुर्किना फासोच्या नागरिकांच्या दोन मोठ्या समस्या होत्या.
एक लोकशाही सरकारबद्दलचा असंतोष, तर दुसरी समस्या म्हणजे देशात होत असलेला परकीय हस्तक्षेप. ट्राओरे यानं त्याच्या पहिल्याच भाषणात या दोन्ही समस्या मुळापासून नष्ट करण्याचं आश्वासन दिलं. इब्राहिम ट्राओरेचा शपथविधी सोहळा राजधानी औगाडोगू इथं पार पडला. त्यानं आश्वासन दिलं की जुलै दोन हजार चोवीस मध्ये देशात निवडणुका होतील. ट्राओरे त्याच्या पहिल्या भाषणात म्हणाला, सध्या आपण एका अभूतपूर्व संकटाचा सामना करतोय. दहशतवादी टोळ्यांनी आपल्या जमिनींवर ताबा मिळवलाय. तो ताबा परत मिळवणं हे आमचं ध्येय आहे. बुर्किना फासोचं अस्तित्व सध्या धोक्यात आहे. या देशाला सुरक्षित करण्याचा आमचा उद्देश आहे. देशात आणखी बऱ्याच सुधारणा करू. साहजिकच याला लोकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. ट्राओरेच्या आधीच्या नेत्यांनी सरकारी अधिकाऱ्यांचे पगार भरमसाठ वाढवले होते. यावरून जनतेत प्रचंड रोष होता. ट्राओरेनं सत्तेत येताच हे बदल रद्द केले. त्यानं स्वतः लष्करी कॅप्टन म्हणून त्याच्या जुन्या पगारावरच काम सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. बुर्किना फासो या देशात खनिजांचे मोठे साठे आहेत. पाश्चात्य देश इतक्या वर्षांपासून या देशाचं शोषण करत होते. हे देश बुर्किना फासोतली खनिजं लुटून घेऊन जात होते. ट्राओरेनं हे थांबवण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केली. त्यानं सोन्याच्या दोन खाणींचं राष्ट्रीयकरण केलं. तसंच युरोपमध्ये होत असलेल्या अशुद्ध सोन्याच्या निर्यातीवर बंदी घातली. त्यानं देशातच नॅशनल गोल्ड रिफायनरीचं उद्घाटन केलं, ज्याची वार्षिक क्षमता दीडशे टन आहे. ट्राओरे यानं कापसाच्या प्रोसेसिंगसाठी नॅशनल सपोर्ट सेंटरची स्थापना केली. सोबतच त्यानं ग्रामीण भागात रस्ते आणि नव्या विमानतळांचं बांधकाम सुरू केलं. याशिवाय त्यानं शेतीमध्येही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करायला सुरुवात केली. एकीकडे पाकिस्तानसारखे देश आजही I am F आणि जागतिक बँकेकडून मिळणाऱ्या कर्जावर अवलंबून आहेत, पण ट्राओरे यानं सत्तेत आल्यानंतर अशा प्रकारची मदत घेण्यास नकार दिला. पाश्चात्य देशांच्या मदतीशिवायही बुर्किना फासोचा विकास होऊ शकतो हे ट्राओरेला दाखवून द्यायचंय. त्यानं दोन हजार तेवीस मध्ये फ्रान्सच्या सैनिकांना देशातून परत पाठवून दिलं. यातून त्यानं बुर्किना फासोमध्ये पाश्चात्य देश आपली मनमानी करू शकणार नाही हा मेसेज दिला. दोन हजार बावीस साली सत्तेत आल्यापासून ट्राओरेची लोकप्रियता सातत्यानं वाढतीये. सात जानेवारी दोन हजार पंचवीसला घानाचे राष्ट्रपती जॉन महामा यांचा शपथविधी सोहळा होता. या कार्यक्रमाला आफ्रिकेतल्या एकवीस देशांचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित होते, पण तिथं सगळ्यात जास्त अटेन्शन मिळालं ते इब्राहिम ट्राओरेला. ट्राओरे याची लोकप्रियता किती आहे हे त्यावेळी सगळ्या जगानं पाहिलं. यातून एक गोष्ट क्लिअर झाली, ती म्हणजे आफ्रिकेत लष्करी राजवटीला मान्यता मिळते. विशेषतः तरुणांमध्ये याची जास्त लोकप्रियता आहे. अनेक लोकांना वाटतं Ibrahim Traore जगाला दाखवतोय की आफ्रिकेतले लोक त्यांच्या समस्या स्वतः हँडल करू शकतात. अनेक तरुणांना वाटतं की ट्राओरेच्या राजवटीत त्यांना अच्छे दिन येतील. यामुळेच आत्तापर्यंत सत्तेत आलेल्या सगळ्या लष्करी नेत्यांमध्ये Ibrahim Traore सगळ्यात लोकप्रिय नेता आहे. त्यानं बुर्किना फासोच्या लोकांना स्वप्न दाखवलेत की तो त्यांना पाश्चात्य देशांच्या जाळ्यातून मुक्त करेल, तो त्यांना आत्मनिर्भर बनवेल. जो देश इतक्या वर्षांपासून विदेशी हस्तक्षेपाचा बळी ठरलाय, ज्या देशात कधीच लोकशाही व्यवस्था रुजली नाहीये, ज्या देशात लष्करी उठाव सामान्य झालेत, त्या देशात जर एखादा तरुण नेता येऊन असे आश्वासनं देत असेल तर जनता त्याच्या मागे उभी राहणार यात नवल नाही. हेच ट्राओरेसोबत झालं. आता इब्राहिम ट्राओरे सत्तेत आल्यापासून बुर्किना फासोचा पूर्ण कायापालट झालाय. देशात सगळं काही आलबेल आहे अशातलाही भाग नाही. ट्राओरेनं सत्तेत आल्यानंतर आपल्या पहिल्याच भाषणात म्हटलं होतं की जुलै दोन हजार चोवीसमध्ये देशात निवडणुका होतील. पण ट्राओरेनं ज्या व्यवस्थेअंतर्गत देशात निवडणुका होणार होत्या त्या Economic Community of West African स्टेट्समधून Burkina फासोला वेगळं केलंय. आता नव्या व्यवस्थेनुसार तो दोन हजार एकोणतीस पर्यंत देशाचा राष्ट्राध्यक्ष राहू शकणार आहे. म्हणजेच एक प्रकारे त्याची वाटचाल हुकुमशाहीकडे होते. अनेक तज्ज्ञांच्या मते ट्राओरे सत्तेत आल्यापासून सुरक्षेच्या फ्रंटवर कोणताही मोठा बदल घडून आलेला नाही. ट्राओरेच्या राजवटीत देशात सुरक्षेचं संकट आणखी वाढलंय. तसंच देशाची अर्थव्यवस्था मंदावली असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. बुर्किना फासोच्या लोकांना त्यांच्याच खनिज संपत्तीचा फायदा घेता येत नाही असा आरोपही केला जातोय. अमेरिकेच्या Armed Conflict Location and Event Data या संस्थेनं नुकतीच एक आकडेवारी जाहीर केली. यानुसार दोन हजार बावीसमध्ये लष्करी उठावापूर्वी सरकारी राजवट आणि जिहादी गटांनी केलेल्या हल्ल्यांमध्ये दोन हजार आठशे चौऱ्याण्णव लोक मारले गेले होते. पण गेल्या एका वर्षात ही संख्या दुप्पट होऊन सात हजार दोनशे इतकी झाली आहे. काही तज्ज्ञांचा दावा आहे की ट्राओरे प्रत्यक्षात एवढा लोकप्रिय नाही, त्याची लोकप्रियता कमी आणि प्रोपॅगंडा जास्त आहे. अलीकडे सोशल मीडियावर इब्राहिम ट्राओरेच्या भाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओत ट्राओरे जे भाषण देत होता ते ऐकून कोणीही क्षणात त्याचा फॅन झाला असता. व्हिडिओत इब्राहिम ट्राओरे म्हणतो, New York Times, Washington Post, The Guardian, मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही कधी आफ्रिकेतल्या विकासाबद्दल बोलला आहात का? तुम्ही रवांडातल्या टेक्नॉलॉजी क्रांतीबद्दल किती वेळा लिहिलं? तुम्ही इथोपियाच्या प्रोजेक्ट्सबद्दल किती लिहिलं? तुम्ही कधी बोत्सवानातल्या लोकशाहीचं कौतुक केलंय का? तुम्ही कधी केनियातल्या उद्योगांबद्दल बोलला आहात का? कधीच नाही, कारण हे तुमच्या अजेंड्यात फिट बसत नाही. तुमच्या स्टोरीमध्ये आफ्रिका कधीच यशस्वी होऊ शकत नाही. पाश्चात्य देशांना आव्हान देणाऱ्या इब्राहिम ट्राओरेच्या या व्हिडिओची बरीच चर्चा झाली, पण मुळात हा व्हिडिओ खरा नाहीये, तर तो आहे ए I generated. ट्राओरेच्या लोकप्रियतेमागे सोशल मीडियाचा मोठा वाटा आहे. सोशल मीडियावर दररोज त्याचे अनेक व्हिडिओज आणि मीम्स फिरत राहतात. त्याचे फॅन्स हे सगळं करत असतात. ट्राओरेच्या फॅन्ससाठी तो एक मसीहा आहे, जो त्यांना गरिबीतून बाहेर काढण्यासाठी आणि विदेशी वर्चस्वातून मुक्त करण्यासाठी आलाय. इब्राहिम ट्राओरेचा दावा आहे की तो बुर्किना फासोला विकासाच्या मार्गावर घेऊन जातोय. त्यांना सत्तेत आल्यापासून असे अनेक निर्णय घेतलेत ज्यामुळे या आफ्रिकन देशातल्या गरीब लोकांना नवा आशेचा किरण मिळालाय. पण आंतरराष्ट्रीय समुदायाचंही त्याच्याकडे लक्ष आहे. जर ट्राओरेचं मॉडेल फेल झालं, त्याने जे दावे केलेत ते पूर्णपणे करण्यात जर तो फेल झाला तर पाश्चात्य देश पुन्हा बुर्किना फासोवर आपलं वर्चस्व निर्माण करू शकतात. पण सध्या तरी ट्राओरेची पकड मजबूत आहे. वयाच्या सदतीसाव्या वर्षीच तो आफ्रिकेतला सगळ्यात शक्तिशाली व्यक्तींपैकी एक बनलाय. आता तो आणखी किती वर्ष आपलं वर्चस्व कायम ठेवू शकतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? इब्राहिम ट्राओरेबाबतचं तुमचं मत काय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.